Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. कुंटणखाना चालविल्याच्या आरोप प्रकरणी युवकास मुंबई उच्च न्यायालयातून जामीन मंजूर. सोलापूर. युवराज रामसिंग राठोड, वय सव्वीस, राहणार कारंबा, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर यास कुंटणखाना चालविल्याच्या आरोप प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सी व्ही भडंग यांनी जामीन मंजूर केला. यात हकीकत अशी की दिनांक अठरा आठ दोन हजार एकोणवीस रोजी पोलिसांना गुप्त माहितीद्वारा बातमी मिळाली की खेडपाटी येथील लॉजमध्ये वेश्या व्यवसाय सुरू आहे. त्यावरून पोलिसांनी बनावट गिऱ्हाईक पाठवून खात्री करून घेऊन सदर लॉजवरती छापा टाकला होता. लॉजमधील काही महिलांना डांबून वेश्या व्यवसाय करण्यास भाग पाडत होते. तेथून लॉज मालक युवराज राठोड व एकास अटक करण्यात आली होती. अशा आशयाची फिर्याद पोलीस उपनिरीक्षक प्रशांत क्षीरसागर यांनी तालुका पोलीस ठाण्यात दिली होती. युवराज याने जामीन मिळण्यासाठी जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथे अर्ज केला होता. तो अर्ज न्यायालयाने फेटाळला होता. त्यावर युवराज याने ॲडव्होकेट रितेश थोबडे यांच्यामार्फत मुंबई उच्च न्यायालयात जामीन मिळण्यासाठी अर्ज दाखल केला होता. अर्जाच्या सुनावणीच्या वेळेस ॲडव्होकेट रितेश थोबडे यांनी आपल्या युक्तिवादात त्या ठिकाणावरून ताब्यात घेतलेल्या महिला या सज्ञान असून तसेच महिलांना डांबून ठेवल्याबाबतचा सकृतदर्शनी असा कोणताही पुरावा नसल्याचा युक्तिवाद मांडला. त्यावरून न्यायमूर्तींनी पंचवीस हजार रुपयाच्या जातमुचलक्यावर आरोपीस जामीन मंजूर केला. यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट रितेश थोबडे यांनी तर सरकारतर्फे वाय वाय डबके यांनी काम पाहिले.
कुटणखाना चालवल्या प्रकरणात अटकेत असलेला आरोपी युवराज रामसिंग राठोड याला मुंबई उच्च न्यायालयाने जामीन मंजूर केला. सदर प्रकरणातील हकीकत अशी आहे, ऑगस्ट दोन हजार एकवीसमध्ये पोलिसांना गुप्त सूत्रांमार्फत बातमी मिळाली की खेडपाटी येथील एका लॉजवरती वेश्या व्यवसाय चा-, चालू अस-, चालू होता व तिथे कुटणखाना चालू होता. सदर बातमी शहानिशा करून डमी कस्टमरला पाठवण्यात आले व सदर लॉजमध्ये दोन महिलांना डांबून ठेवून त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेत असल्याची खात्री झाल्याने तिथे रेड टाकण्यात आली व सदर रेडमध्ये आरोपी युवराज रामसिंग राठोड लॉजचे मालक यांना अटक करण्यात आली. सदर प्रकरणात आपणास जामीन मिळावा म्हणून युवराज राठोड यांनी जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथे जामिनाचा अर्ज केला होता. सत्र न्यायालयाने त्यांचा अर्ज फेटाळला. त्यानंतर आमच्या मार्फत मुंबई उच्च न्यायालयात आरोपीने धाव घेतली.
आरोपी मुंबई उच्च न्यायालयातील सुनावणीच्या दरम्यान आम्ही कोर्टापुढे मांडलेले मुद्दे म्हणजेच सदर महिलांना डांबून ठेवल्याचा कोणताही सकृत दृश्य पुरावा स समोर आलेला नाही व सदर महिला या सज्ञान आहेत असा युक्तिवाद आम्ही मांडला. तो युक्तिवाद न्यायमूर्तींनी ग्राह्य धरून युवराज राठोड यांना जामीन मंजूर केला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.